श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपण कोणत्याही कामाची सुरुवात ही गणपतीच्या आराधनाने करतो. आता सर्व व्रतांमध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत हे अधिक खास किंवा महत्त्वाचे मानले गेले आहे. आता संकष्टी चतुर्थीचे व्रत आपण नेहमी करतो, कारण बुद्धीचे देवता किंवा आपल्या संकट निरसन करण्याचा देव म्हणून आपण लाडका बाप्पा असं म्हटलं जातो. आणि मग श्रावणातील संकष्ट चतुर्थी ही महत्त्वाची आहे. तर उद्या 22 ऑगस्टला गुरुवारी संकष्ट चतुर्थीचे व्रत आहे आणि हे व्रत केल्यामुळे मुलांना सुख किंवा मुलांना अनेक संकटांपासून मुक्तीसुद्धा मिळते, तसेच सुखसमृद्धीसुद्धा येते. आता श्रावणातल्या कृष्ण पक्षातील चतुर्थ तिथीला संकष्ट चतुर्थीचे व्रत केले जाते. 22 ऑगस्टला दुपारी 1:46 संकष्ट चतुर्थीची तिथी सुरू होते आणि 23 ऑगस्टला सकाळी 10:38 या व्रताची समाप्ती होते. तर आता आपण उद्या संकष्टी चतुर्थीचे व्रत करायचे आहे, पण त्यासोबतच जर तुम्हाला समजा काही कारणाने जर व्रत करणे जर जमले नसेल किंवा शक्य नसेल तर आपण या दिवशी सेवा आणि काही उपाय देखील करायचे आहेत. आता काही वेळेला आपण असं असतो की आपल्या भरपूर इच्छा असते पण आपल्या हातून ते काम होत नाही किंवा मेहनत घेत असतो किंवा मेहनतीचे फळच देखील आपल्याला मिळत नाही. मग प्रत्येकाला असं वाटत असतं की आपलं आयुष्य जे आहे तर ते छान असावं किंवा आपल्या ज्या काही इच्छा असतील तर त्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, परंतु प्रत्येक इच्छा आपली पूर्ण होत नाही आणि किंवा काही वेळेला आपल्यावर अनावश्यक संकटं येतात किंवा विघ्न येतात आणि ही विघ्न दूर करण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर बघा, यामध्ये कोणता उपाय करायचा आहे हे जाणून जर घ्यायचं असेल तर त्याआधी तुम्ही चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओमध्ये जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईकसुद्धा करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आता गुरुवार आहे, या दिवशी आपण नेहमीप्रमाणे लवकर उठायचं आहे, म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि उठल्यानंतर नेहमीप्रमाणे आपण आपलं घर स्वच्छ करून उंबरट्याला हळदीचं लेपन करायचं आहे, घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे आणि आपण नेहमीप्रमाणे जसं करतो तसं नित्यसेवा देखील करायची आहे. आता या दिवशी आपल्याला संकष्टी चतुर्थी असल्यामुळे गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे आणि मग एखादा चौरंग किंवा छोटासा पाट घेऊन त्याच्यावर लाल वस्त्र अंथरायचं आहे. आता आपल्याला गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही शुद्ध जलाने अभिषेक करू शकता. त्याच्यानंतर मग तुम्हाला जे काही पंचामृत आपण म्हणतो तर पंचामृताने अभिषेक करा. त्यानंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करा आणि गणपती बाप्पा पुसून तुम्ही त्या लाल कपड्यावर ठेवा. त्याच्यानंतर तुम्ही गणपतीची पूजा करा. त्याच्यानंतर तुम्ही गणपती अथर्वशीर्ष म्हणा, गणपती स्तोत्र म्हणा. जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही मोबाईलवर जरी लावून दिलं तरीसुद्धा चालेल. किंवा तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर लहान मुलेसुद्धा ही सेवा जर तयार करण्यासाठी जर असतील तर त्यांनी म्हणजे त्यांनाच तुम्हाला उद्या सांगायचं आहे किंवा त्यांच्याकडून गणपती अथर्वशीर्ष असेल किंवा गणपती स्तोत्र असेल तर हे म्हणायला सांगायचं आणि पूजा करून घ्या. त्यामुळं तुमच्या मुलांना बाप्पांचा आशीर्वाद मिळेल. आता गणपती बाप्पाला ज्या काही वस्तू आवडतात म्हणजे त्याच्यामध्ये आपण त्या उद्या त्यांना अर्पण करू शकतो. म्हणजे त्यांना लाल फूल असेल किंवा दुर्वा असेल, म्हणजे जास्तीत जास्त आपण जास्वंदीचं फूल गणपती बाप्पाला वाहतो. मग चंदन असेल तर चंदन, जास्वंदीचं फूल, दुर्वा, तर हे सर्व त्यांना वाहा. आणि नैवेद्यामध्ये जर असेल तर नैवेद्यामध्ये तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य जरी दाखवला तरीसुद्धा तुम्हाला म्हणजे चालू शकतं. आता गणपती बाप्पांना हे तुम्ही अर्पण करा. आणि आता तुम्हाला ज्या काही सेवा करायच्या आहेत तर ती कोणतीही सेवा करताना जर ती सेवा मनापासून आणि श्रद्धेनं केली तर त्या सेवेचं फळ ही तुम्हाला नक्कीच मिळत असतं. मग आपल्याला या दिवशी एक उपाय करण्याचा आहे आणि उपाय करण्यासाठी आपल्याला एक जास्वंदीचं पान लागणार आहे. आता जास्वंदीचं पान घरी तुम्ही आणायचं आहे आणि आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर समजा गंगाजल असेल तर गंगाजलानं ते पान धुवून घ्या किंवा पाण्यामध्ये 2-3 थेंब गंगाजलाचे घाला आणि त्या पाण्यानंसुद्धा तुम्ही हे पान स्वच्छपणे धुवू शकता. त्याच्यानंतर ते पान स्वच्छपणे पुसून घ्या आणि जे गणपती बाप्पांच्या पुढे आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे, म्हणजे बसण्यासाठी काहीतरी घ्या आणि गणपती बाप्पांच्या समोर तुपाचा दिवा लावा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्ही लावा. आता त्याच्यानंतर तुम्ही ज्या दुर्वा घालणार आहेत तर तुम्हाला 21 दुर्वांची जर जोडी असेल तर तीसुद्धा तुम्ही गणपती बाप्पाला अर्पण करायची आहे. आणि जे आपण जास्वंदीचं पान घेतलेलं आहे तर ते पान आपल्याला ताम्हणामध्ये ठेवायचं आहे आणि त्या पानावर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. आता कुंकवामध्ये तुम्ही 2 थेंब गंगाजलाचे टाकून किंवा समजा आपल्याकडं जर आपण शुद्ध पाणी असेल तर शुद्ध पाण्याचे सुद्धा त्याच्यामध्ये 2 थेंब टाका आणि कुंकवाने आपली जी काही इच्छा असेल, म्हणजे तुमची जी काही इच्छा असेल तर ती तुम्ही त्या पानावरती लिहायची आहे.
आता यामुळे काय होईल, तर यामुळे तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा देखील तुमची पूर्ण होईल. किंवा समजा तुम्हाला नोकरी मिळत नसेल किंवा नोकरीमध्ये अडचण येत असेल तर ती लिहू शकता तुम्ही. किंवा जर तुम्हाला धनप्राप्ती हवी असेल, संपत्ती हवी असेल तर ती इच्छा लिहू शकते. म्हणजे कोणतीही तुमच्या मनातील जर इच्छा असेल तर तुम्ही कुंकवानं ती त्या पानावर तुम्हाला लिहायची आहे. आता तुम्ही जेव्हा इच्छा लिहिणार आहेत किंवा मनोकामना लिहिणार आहात तेव्हा ती तुम्हाला जास्वंदीच्या पानावरती लिहायची आहे आणि अगदी मनापासून असेल किंवा श्रद्धेनं असेल तर आपण हा उपाय करायचा आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, तर त्याच्यानंतर तुम्हाला एक लाल कापड घ्यायचं आहे आणि ते लाल कापड गणपती बाप्पांच्या समोर तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्यावरती आपण जे काही पानावरती इच्छा लिहिली आहे तर ते जे पान आहे तर ते पान आपल्याला त्या कपड्यावरती ठेवायचं आहे, त्याच्यावर अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि तुम्ही जे तुमच्याकडे जर 21 दुर्वांची जुडी असेल तर तीसुद्धा त्याच्यावर पानावरतीच ठेवायचं आहे. आणि जेव्हा तुमचे सगळे उपाय होतात तर तेव्हा जेव्हा तुम्ही श्रद्धेनं उपाय करता तर तेव्हा उपाय हे तुमचे नेहमी फलदायी ठरत असतात. आता समजा आज तुम्ही असं म्हणाल की जे आपण गणपती बाप्पांचा जप करतो तर गणपती बाप्पांचा जप करताना तुम्ही ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा देखील जप करू शकता. किंवा जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही 11 माळीसुद्धा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करू शकता. आता श्रावण देखील आहे, श्रावण संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळे तुम्ही हा जो उपाय करणार आहात तर हा उपाय अतिशय फलदायी आहे. आता त्याच्यानंतर तुम्हाला गणपती स्तोत्र म्हणायचं आहे. आता गणपती स्तोत्र तुम्ही 21 वेळा म्हणू शकता किंवा 11 वेळा म्हणू शकता. जर तुम्हाला गणपती स्तोत्र येत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावू शकता. आता ह्या दोन्हीसुद्धा तुम्हाला सेवा करायच्या आहेत आणि सेवा करून झाल्यानंतर परत बाप्पाला तुमच्या जी काही इच्छा असेल तर ती इच्छा सांगायची आहे आणि आपण ज्या काही वस्तू ठेवलेल्या होता त्यांची आपल्याला मग एक पोटली करायची आहे. म्हणजे ते पान असेल किंवा ते दुर्वा असेल किंवा त्याच्यामध्ये अक्षता असतील तर ह्या सगळ्यांची पोटली बांधायची आहे आणि ती आपल्याला बाप्पांसमोर तशीच ठेवायची आहे. आता कमीत कमी तुम्ही अर्धा तास किंवा 1 तासासाठी ती पोटली तिथं ठेवू शकता. थोड्या वेळानं ही आपल्याला जी काही आपण पोटली बांधलेली आहे तर ती पोटली उचलायची आहे आणि जिथं गणपती बाप्पांचं मंदिर असेल, आपल्या गावामध्ये असेल, कुठं असेल तर त्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये तुम्हाला न्यायचं आहे. समजा जर मंदिर नसेल गणपती बाप्पांचं तर मग शंकराचं मंदिर असेल किंवा इतर कुठलं गणपतीचं जर मंदिर असेल तर तिथं तुम्हाला ते ठेवायचं आहे आणि मूर्तीच्या जवळ तुम्हाला हे घेऊन जायचं आहे. आता जातानासुद्धा तुम्ही परत गणपती बाप्पांना ज्या वस्तू प्रिय आहेत त्या म्हणजे तुम्ही मिठाई नेऊ शकता किंवा दुर्वा असतील किंवा जास्वंदीचं फूल असेल, गुळखोबऱ्याचा नैवेद्य असेल, मोदक असतील, तर या गोष्टी जाताना तुम्ही घेऊ शकता. आणि तिथं गेल्यानंतर प्रथम गणपती बाप्पाला आणलेल्या ज्या काही वस्तू आहेत तर त्या वस्तू अर्पण करा आणि त्यानंतर आपण जी पोटली तयार केलेली आहे ती पोटलीसुद्धा गणपती बाप्पाच्या चरणावर ठेवायची आहे. आणि चरणावर ठेवण्याच्या अगोदर आपल्याला गणपती बाप्पांच्या कानामध्ये एक शब्द सांगायचा आहे. म्हणजे आपल्याला गणपती बाप्पांना म्हणायचं आहे की माझी जी काही मनोकामना आहे तर ती बाप्पाला सांगा आणि बाप्पाला ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही बोलू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला भगवान शिवांचा ओम नमः शिवाय हा जो मंत्र आहे तर तो मंत्रसुद्धा तुम्हाला म्हणायचा आहे. कारण असं म्हटलं जातं की भगवान भोलेनाथांची जी काही आज्ञा आहे तर ती गणेश कधीच मोडत नाहीत. म्हणजे आपल्या आईवडिलांचा ते नेहमी मान ठेवतात, आदर करतात आणि म्हणून तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील तुम्हाला जप करायचा आहे. आणि त्यानंतरच मग तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा सांगायची, ओम नमः शिवाय हा मंत्र कानामध्ये सांगायचा आणि मग तुम्हाला मनापासून श्रद्धेनं आणि ती जी तुम्ही पोटली आणलेली आहात तर ती पोटली गणपती बाप्पाला अर्पण करायची. शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा देखील तुम्ही प्रज्वलित करू शकता. आणि आता गणपती बाप्पाजवळ बसूनच तुम्हाला ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप नक्की करा. तिथं बसून जर तुम्ही हा जर मंत्राचा जर जप केला तर बाप्पा तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा नक्कीच पूर्ण करतील. तर हा उपाय उद्या प्रत्येकानं करून बघा. घरातील कोणत्याही व्यक्तीनं हा उपाय केला तरी चालेल. फक्त उपाय करताना तुमची श्रद्धा ही अढळ हवी, तुमची श्रद्धा ही मनापासून हवी. कोणताही उपाय जर तुम्ही श्रद्धेने केला तर त्याला इच्छित फलप्राप्ती नक्कीच होते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.